NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. वादळी पावसाने जिल्ह्यात थैमान, 100 घरांची पडझड, बालिकेचा मृत्यू. अतिक्रमित कार्यालय हटवा, आदिवासी संघटनांची मागणी. मनरदजवळ भीषण अपघात, भरधाव आर्टिगा घरात घुसली, 3 जण जखमी. प्रवेशोत्सवात विद्यार्थ्यांचे आनंददायी स्वागत. फक्त स्पोर्ट बाईकच चोरायचे, दोघांना अटक, 12 बाईक जप्त. आता सविस्तर बातम्या. शनिवारी रात्री वादळी पावसाने nandurbar जिल्ह्यात मोठे नुकसान घडवले. जोरदार वाऱ्यांसह कोसळलेल्या पावसामुळे तब्बल 100 घरांची पडझड झाली असून अनेक झाडे उन्मळून पडली. शेत शिवारातही नुकसानाचे प्रमाण मोठे आहे. मोठा शोकांतिक प्रसंग मोलगी परिसरात घडला, जिथे वीज कोसळून 9 वर्षांच्या चिमुरडीचा दुर्दैवी मृत्यू झाला. ब्राह्मणपुरीतही वीज कोसळून घराचे नुकसान झाले आहे. तळोदा, shahada, जळगाव, akkalkuwa व nandurbar तालुक्यात वादळामुळे घरांचे छप्पर उडाले, झाडे पडली आणि शेतातील साहित्याचेही नुकसान झाले. शेतशिवारात सायंकाळच्या वेळेस कोणी नसल्याने जीवितहानी टळली, ही बाब दिलासादायक ठरली. shahada तालुक्यात म्हसावद, ब्राह्मणपुरी आणि shahada शहर परिसरात अनेक घरांचे नुकसान झाले. दरम्यान प्रशासनाने रविवारी सकाळीच पंचनामे सुरू करून मदत कार्यात गती दिली आहे. सलग पावसामुळे पुढील काळातही सतर्कतेची गरज आहे. Bureau report, NDT news. Nandurbar व तळोदा येथील मुख्य रस्त्यांलगत बांधण्यात आलेली शिवसेना शिंदे गटाची कार्यालय अतिक्रमण करून बेकायदेशीररित्या उभारण्यात आली असून अशी मागणी आदिवासी संघटनांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. बिरसा फायटर्स, भारत आदिवासी संविधान सेना, भारतीय स्वाभिमानी संघ या संघटनांनी उपविभागीय अधिकाऱ्यांमार्फत दिलेल्या निवेदनात रस्त्यांवरील अतिक्रमणामुळे वाहतुकीस अडथळा होत असून संबंधितांवर गुन्हे दाखल करून कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. या निवेदनात कार्यालयांमध्ये वीज व पाणी पुरवठा कोणत्या कागदपत्रांच्या आधारे करण्यात आला याची चौकशी करण्याचीही मागणी करण्यात आली आहे.
nandurbar येथे धुळे चौफुली म्हणजेच nandurbar dondaicha या मुख्य रस्त्यावर व तळोदा येथे तळोदा व shahada या मुख्य रस्त्यावरती अतिक्रमण करून बेकायदेशीररित्या शिवसेना शिंदे गटाची 2 कार्यालये बांधण्यात आलेली आहेत. या रस्त्यावर केलेल्या अतिक्रमित बेकायदेशीर या कार्यालयामुळे रहदारी वाहतूकदारांना अडथळा निर्माण करत आहे.
आधीच या चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी विधान परिषद सदस्य यांनी आमच्या आदिवासींच्या जमिनी तसेच महारवतन, गायचरण, सरकारी इनामी आणि राम मंदिराच्या जमिनी बेकायदेशीर अवैधरित्या हडप केलेल्या आहेत. पुन्हा अशा पद्धतीने मुख्य हायवे रस्त्यावरील हे जमीन अतिक्रमण करून त्यांच्या कार्यालयाची ही बांधकामं करून लोकांसाठी हे अडथळा निर्माण करत आहेत. चंद्रकांत रघुवंशी यांनी आधीच आमच्या आदिवासी आमदारांवरती अतिक्रमण करून आमचा एक आमदार यांनी कमी केलेला आहे. यांनी आमच्या nandurbar जिल्ह्यातील बऱ्याच सरकारी जमिनी, आदिवासी जमिनी अतिक्रमित करून बेकायदेशीर हडप केलेले आहे आणि अजूनही यांच्या मुख्य रस्त्यावरील अशा जमिनीवरती यांचा डोळा आहे आणि हे लोकांना अडथळे निर्माण करत आहेत. म्हणून या अतिक्रमित आमदारावरती कडक कारवाई झाली पाहिजे. ज्यांनी ज्यांनी या रस्त्यावरती अतिक्रमण करून हे बेकायदेशीर कार्यालय बांधले आहेत त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई केली पाहिजे, गुन्हे दाखल केले पाहिजे, अशी आमची आदिवासी संघटनांची मागणी आहे.
Bureau report, NDT news. Shahada तालुक्यातील मनरद गावाजवळील अंकलेश्वर बुरहानपूर महामार्गावर एक भीषण अपघात घडला. भरधाव आर्टिगा कार वळणावर नियंत्रण सुटल्याने रस्त्यालगत असलेल्या बॅरिकेड्सला धडक देत थेट एका घरात घुसली. या दुर्घटनेत घरातील रहिवासी राहुल विठोबा कोळी हे गंभीर जखमी झाले असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. अपघातात गाडीचे मालक फारुख मनियार यांच्यासह आणखी एक जण जखमी झाला आहे. अपघातानंतर गावकऱ्यांनी तत्काळ मदतकार्य सुरू करत सर्व जखमींना मोहिदा येथे आरोग्य केंद्रात दाखल केले. या अपघातामुळे काही काळ परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. ग्रामस्थांच्या मदतीने वाहतूक सुरळीत करण्यात आली. अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसून पोलीस तपास सुरू आहे. Bureau report, NDT news. Sir Syed Urdu primary, Urdu girls high school and junior कॉलेजमध्ये 16 जून रोजी नवीन शैक्षणिक वर्षाच्या प्रारंभानिमित्त प्रवेशोत्सव उत्साहात पार पडला. नवीन विद्यार्थ्यांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्य किट, पुस्तकं, वह्या, बॅग, पेन्सिल इत्यादी वाटप करण्यात आले. संस्थेचे अध्यक्ष सय्यद लियाकत अली यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या, तर प्राचार्य सय्यद इफ्तेखार अली यांनी पालकांशी संवाद साधत शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित केले. या कार्यक्रमात प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक शेख वकार यांचीही उपस्थिती होती. उत्साहात भरलेल्या या कार्यक्रमात नवीन शैक्षणिक वर्षाची सकारात्मक आणि आनंददायी सुरुवात झाली. Bureau report, NDT news.
shirpur पोलिसांनी फक्त स्पोर्ट्स बाईक चोरणाऱ्या दोघा चोरट्यांना अटक करत 12 बाईक जप्त केल्या आहेत. या बाईकांची किंमत सुमारे 13,90,000 रुपये असून जळगाव, nandurbar आणि बडवानी जिल्ह्यातून त्या चोरी करण्यात आल्या होत्या. गेल्या 3 महिन्यात shirpur पोलिसांनी 31 चोरीच्या बाईक जप्त करत 5 गुन्ह्यांचा छडा लावला आहे. Bureau report, NDT news.